आज सगळ्या गोष्टीचा तुम्ही जर प्रकर्षाने जर विचार केला, आज 10 वर्ष माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब या भागाचे आमदार होते, मी सोबत होतो. किती विकासाची कामं झाली? आता आम्ही बिटनाळची सभा करून आलो. त्या रस्त्यासाठी त्या बिटनाळच्या लोकांनी उपोषण केली, रस्ता रोको केला, मतदानावर बहिष्कार घातला, पण रस्ता झाला नाही. पण माननीय राजेशजी पवार साहेबांनी अल्पावधीमध्ये त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये तो रस्ता पूर्ण केला आणि त्या लोकांची जी मागणी होती त्या मागणीला त्यांनी ती पूर्णत्वाला नेलेली आहे. आज प्रत्येक ग्रामीण भागात कुठे जा, तळेगावला जा 1 कोटीच्या वर निधी, बिटनाळला जा 1 कोटीच्या, कोटीच्या अलीकडे कोणतंच गाव नाही. एवढा निधी आणणारा एक विकास पुरुष तुम्हाला आम्हाला सांभाळायचा. तर त्यांना सांभाळायचं म्हणजे काय करायचं आहे, तर त्यांची मान दिल्लीमध्ये आणि मुंबईच्या भाजपाच्या नेत्यांच्या समोर उंच आणि ताठ राहण्यासाठी चिखलीकर साहेबांना भरभरून आपल्याला मतदान करावं लागणार. म्हणूनच्या माझ्या मित्रांनी सांगितलं की हे तुझ्या नायगावाने इथं आमदारकीला उभं राहणार आहे, त्याची आम्हाला चिंता नाही. हे इथं उभं राहू शकत नाहीत आता, कारण त्यांना पक्क करून चुकलोय की ह्या भागामध्ये राजेश पवाराचा हा वारू रोखणारा माणूस आता नाही आहे. आणि महत्वाचं आणखी एक सांगतो की आपल्या भागामध्ये साखर कारखाना बंद पडलेला चालू करून या भागातल्या शेतकऱ्यांना नवी संजीवन देणारे मारोतराव कोवळे गुरुजी आज भाजपात आले. मी त्या परमेश्वराला विनंती करतो की राजेश पवार आणि मारोतराव कोवळे गुरुजी या जोड गोळीला परमेश्वरा कुणाची दृष्ट लागू देऊ. माझा हा भाग सुफलाम सुफलाम करण्यासाठी ही दोन नेते मंडळी सफिशियंट आहेत आम्हाला. त्यांच्याकडं नेतृत्व गुण आहे, कार्यकर्त्याला पाठबळ देण्याचा गुण आहे, विकासाची दृष्टी असणारा गुण आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती राहणार आहे की अशोकरावजी चव्हाण साहेबांनी भाजपामध्ये प्रवेश केला, त्या पाठोपाठ कवळे गुरुजींनी प्रवेश केला, त्याच्या पाठोपाठ आम्ही प्रवेश केला.
भाजपामध्ये देशभक्ती आहे, राष्ट्रप्रेम आहे आणि आम्ही पूर्वीपासून राष्ट्रभक्ती जपणारी माणसं आहोत. कारण माझं गुरु भाजपामध्ये काय आहे असं वसंतरावांनी मला प्रश्न केल्याच्या नंतर मी वसंतरावजींना उत्तर दिलं की साहेब, भाजपामध्ये राम आहे, राम. भाजपामध्ये देशप्रेम आहे, काँग्रेसमध्ये काय आहे? ते म्हणजे तुम्ही इतके दिवस नव्हतात काय काँग्रेसमध्ये? मी मला मजबुरी होतो, अशोकराव होते म्हणून मी होतो. बऱ्याच दिवसापासून जी घुसमट माझी चालू होती, ती घुसमट आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश करून आमची घुसमट दूर केली असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आज गुजरातमध्ये कुबेराचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला असंख्य लोक आपले भाविक भक्त नांदेड जिल्ह्यातून चालले की तिथं 5 वाऱ्या जर केल्या तर कुबेर पावतो असं त्यांचं म्हणणं आहे. मला आता बसल्या बसल्या एक गोष्ट लक्षात आली की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या ह्या मतदारसंघाला राजेश पवारच्या रूपानं कुबेरच दिला आहे. अहो, किती पैशाचा ओघ आहे? 2001च्या निवडणुकीमध्ये आम्ही शहर विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली लढलो, त्यावेळेस अशोकरावजी चव्हाण साहेब महसूल मंत्री होते. त्या आमच्या विजयी व्यासपीठावर साहेबांनी 10 लक्ष रुपये उमरी नगर परिषदेसाठी घोषित केले. आम्हाला त्यावेळेस ती फार मोठी रक्कम वाटली. आता लाखामध्ये तर काहीच नाही साहेब, सगळं कोटीमध्येच आहे. आता ते 33 कोटी रुपये उमरी नगर परिषदेला राजेशजी पवार साहेबांनी दिले. मोंढ्यामध्ये, ह्या मोंढ्यामध्ये मागच्या पलीकडच्या साईडला कार्यक्रम झाला. मी राजेशजी पवार साहेबांचं कौतुक केलं, काही लोकांना रुचलं नाही. त्यांनी माझं ते भाषण व्हॉट्सअपवरच नेऊन अशोकराव चव्हाण साहेबांना दाखवलं, साहेब बघा, पक्षात राहून बैमानी करायला ह्याला पक्षातून काढून टाका. तर मला त्याचं काही वाटलं नाही. मला पक्षातून काढून टाकलं असतं तरी मला काही वाटलं नसतं, कारण जो माणूस काम करतो त्या माणसाचं कौतुक करणं, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य मी बजावलंय असं मी समजतो.
आज 2014ला नरेंद्र मोदीजी सुरुवातीला आपल्या भारताचे पंतप्रधान झाले, 10 वर्ष त्यांनी हे पद उपभोगलंय. ह्या काळामध्ये ह्या देशाचं नेतृत्व करीत असताना त्यांनी सगळ्यात आधी काय केलं असेल तर आपल्या भारताच्या सीमा सुरक्षित केल्या. सैनिकाला पाठवत दिवाळी नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान माणूस कार्यकर्त्यांमध्ये बसून दिवाळी साजरी करीत नाही, लष्कराच्या तळावर जाऊन त्या लष्कराच्या जवानासोबत दिवाळी साजरी करतो. किती देशप्रेम असेल त्या माणसाचा याचा विचार करा. आपल्याला परदेशी लोकांचं सहकार्य घेऊन कुठले तरी विज्ञानाचे प्रयोग करावे लागत होते. भारतातच तयार झालेलं यान भारतातूनच प्रक्षेपित करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. शेजारच्या पाकिस्ताननं काश्मीर खोऱ्यामध्ये धिंगाणा घातला, भारतावर भारतातल्या अनेक लोकांना त्यांनी गोळ्या घातल्या, भारतीय सैनिकांना गोळ्या घालून ठार करायचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस मोदी साहेबांनी ठरविलं आणि सर्जिकल स्ट्राईक झाला, पाकिस्तानला त्यांच्याच घरात घुसून गोळ्या घालणारा पहिला पंतप्रधान कोण असेल तर नरेंद्र मोदी. ज्याला या भारतातल्या हिंदुत्वाचा विचारच माहीत नाही, हिंदुत्व काय आहे हे मी जाणत नाही, मी ओळखत नाही, अशा पद्धतीची वल्गना जो माणूस करतो त्या माणसाविषयी आपल्याला प्रेम आणि आदर असावा का, हा प्रश्न मी तुम्हाला सगळ्यांना उपस्थितांना विचारतो. प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर मोदी साहेबांच्या काळात झालं. काँग्रेसच्या काळामध्ये मिलिटरीचा पहरा होता त्या रामचंद्राच्या भोवती. ज्या देशाला आपण भारत देश म्हणतो, ज्या देशाला आपण मातृभूमी म्हणून संबोधतो, त्या देशामधला एक वीर पुरुष.